माझ्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांनी साथ सोडली, पण मला स्वतः मिठी मारतात, त्यांना जीव नको आहे का? त्याच्या मनातली भीती गेली. मित्रांनी स्वतःच्या घरी त्यांना आसरा दिला मित्राला, बरं का, त्याच्या घरी नाही पाठवले. वास्तविक कुटुंबियांना झालं ते बरं झालं म्हणण्यापुरतं. आपल्या घरी जागा दिली आणि त्याच्या मनातली जी भीती निघून गेली. तो आज मनुष्य आज ही चांगल्या उत्तम प्रकारे जीवन जगतो आहे. आणि ती जर कोणाची ताकद असेल तर ती मैत्रीची आहे. म्हणून आयुष्यामध्ये लाखो कमवू नका, एक कमवा, पण जीवाला जीव देणारा असावा बरं का. माझे इतके इथं मित्र आहेत, या कार्यक्रमाच्या बाजूने एका बाजूने जर बघितला तर इतकी मैत्री वाढते. कोणाचा नंबर येईल कोणाचा न येईल, कधीच आमच्या मनात शंका नसते की आमचा येईल का तुमचा येईल. अरे कसे ते एक बाजू साईडचे आहे, परंतु इथं जे जीवाभावानं समोर आल्याबरोबर रामकृष्ण कधीतरी आम्हाला आयुष्यामध्ये आमची कमाई झाली असं जेव्हा वाटतं तेव्हा खरोखर ह्या सर्वांची आठवण येते त्या ठिकाणी आणि आयुष्यामध्ये पुरतं ते तेच. म्हणून एक ठिकाणी तुकाराम महाराज म्हणतात, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया.